ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ चंदगड तालुका शिवसेना आघाडीवर कल्लाप्पा निवगीरे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय मंडलिक यांचा प्रचार चंदगड तालुक्यात गावोगावी घरोघरी जाऊन शिवसेनेचे चंदगड तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा निवगीरे हे पदाधिकारी व शिवसैनिक यांना घेऊन करत आहेत. त्यामुळे सध्या चंदगड तालुक्यातील वातावरण ढवळून निघालं आहे.
चंदगड तालुक्यातील चारही जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेच्या गाड्या लाऊडस्पीकर लावून मंडलिक यांचा प्रचार करत आहेत. त्यामुळे चंदगडमध्ये शिवसेनेने प्रचारात आघाडी घेतली आहे. यासाठी शिवसेना तालुका प्रमुख कल्लाप्पा निवगिरे, जिल्हा उपसंघटक नामदेव निट्टूरकर, वाहतूक सेना तालुका प्रमुख सलीम मुल्ला, युवा सेना तालुका प्रमुख गजानन गावडे, शिव उद्योग सेना तालुका प्रमुख सुशांत नैकुडकर, उपतालुका प्रमुख प्रमुख नामदेव सावंत, मनोहर पाटील, बाळू कडोलकर, सुहास कांबळे, महिला तालुका प्रमुख इंद्रायणी बोकमूरकर, उपतालुका प्रमुख सुजाता कुंभार, वंदना सुभेदार, छाया कांबळे, सुनीता कांबळे, विभाग प्रमुख संभाजी पाटील, पप्पू गावडे, भैया कांबळे, अरबाज मुल्ला, श्रीकांत सुभेदार, मोहन बोकमूरकर, रुपेश कुंभार, संतोष कांबळे व शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.